ताथवडे पुनावळे परिसरात क्रीडा उत्सवाची भव्य सुरुवात झाली. ताथवडे पुनावळे सोसायटी लीग दोन हजार पंचवीस या मोठ्या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन शिवसेना नेते व आमदार सचिनजी अहिर यांच्या शुभ हस्ते उत्साहात पार पडले. मैदानावर उपस्थित खेळाडू, नागरिक आणि सोसायटी सदस्यांच्या मोठ्या गर्दीने उद्घाटन सोहळा जल्लोषात न्हावून निघाला. या कार्यक्रमात शिवसेना संघटक संजोग वाघेरे, माजी उपमहापौर प्रभाकर वाघेरे, माजी स्थायी समिती अध्यक्ष प्रशांत शितोळे तसेच दत्ता वाघेरे यांसारखे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या स्पर्धेचे कौतुक करत युवकांना क्रीडेमध्ये प्रोत्साहन देणारा हा उपक्रम समाजासाठी सकारात्मक असल्याचे सांगितले. या संपूर्ण लीगचे उत्कृष्ट नियोजन युवा नेते चेतन अण्णा पवार यांच्या पुढाकारातून करण्यात आले आहे. सोसायटीतील युवक युवतींना एकत्र आणून क्रीडा मनोभाव आणि संघभावना वाढवणं हेच या स्पर्धेचं मुख्य उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. पुरुष आणि महिला दोन्ही गटांसाठी आकर्षक पारितोषिकांची व्यवस्था करण्यात आली असून best batsman, best bowler, best fielders विशेष पुरस्कार स्पर्धेची रंगत अधिक वाढवणार आहेत.
ताथवडे या गावामध्ये आणि विशेषतः आता हा शहरामध्ये वाढणाऱ्या नागरिकांना लक्षात ठेवून अ, सर्वांनी एकसंघ कसा यायला पाहिजे आणि हा एकोपा कसा केलं पाहिजे आणि त्याची सुरुवात हा T P L म्हणजे प्रीमियम लीगच्या माध्यमातून करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मी आज त्यांना आवाहन केलं की हे निव्वळ फक्त क्रिकेटपुरता मर्यादित न ठेवता पुढच्या काळामध्ये पण देखील ह्याला ए एल एम, ज्याला आपण एरिया लोकल मॅनेजमेंट आपण म्हणतो, या माध्यमातून पण केलं पाहिजे. कारण अनेक नागरिक ज्यावेळी नवीन नवीन योजनेमध्ये येतात, त्याच्या नागरिक सुविधा कशी असली पाहिजे, काय असलं पाहिजे आणि पुढे आता हा त्यांचं शहर होणार आहे, तर या सर्वांना लोकांना एकत्रित आणण्याचा एक अभिनव प्रयत्न त्यांनी केलेला आहे, त्याबद्दल त्यांचा कौतुक. आणि चेतन पवारांच्या पुढाकाराने पुढच्या काळामध्ये इकडच्या समस्या पण सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण वचनबद्ध आहोत, या दृष्टिकोनातून पण देखील आवाहन मी असेन वेगवेगळ्या या व्यासपीठावरती सर्व मंडळीने, नेते मंडळींनी करून करण्याचं काम केलेलं आहे.
तर एकंदरीत पूर्ण संपूर्ण शहरामध्ये युवकांमधून चेतन भाऊंनी पुढाकार करून हा उपक्रम राबवलेला आहे.
आणि हा अभिनव प्रयत्न हा अभिनव प्रयत्न आहे आणि ही सुरुवात पहिली केली. आणि म्हणून मी आता त्याला सांगताना सांगितलं की आता तू कॉम्पिटेटर वाढवलेले आहेत, पण काय काळजी करू नका, कितीही कॉम्पिटेटर जरी असले तरी आमच्यासारखे कोच त्यांच्या मागे असल्यामुळे मॅच हेच ती जिंकतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
या भागात पण हे
तो अधिकार पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींचा आहे, पण नक्कीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अत्यंत आनंद होईल की चेतन पवार सारखा कार्यकर्ता ज्यांनी आज युवा सेनेला एवढं नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे, आगामी काळामध्ये त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी महानगरपालिकेमध्ये जावं अशी माझी अपेक्षा आहे.
क्रिकेट सामन्यांना सुरुवात करीत आहे. राजकीय राजकीय सामने.
पण चेतन भाऊपासून सुरुवात झाली आहे.
हो, नक्कीच आहे, कारण मी आताच आणि संजय वाघोरेजी, चाबूस पवारजी आम्ही सर्वांनी बसून आढावा घेतलेत. आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदा मुलाखती पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे आणि लवकरात लवकर महाविकास आघाडी किंवा कशा प्रकारे जायचं या सर्व घटकांशी चर्चा करून आमचा आमची उमेदवारीची यादी पहिली जाहीर करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या पहिली यादीमध्ये निश्चितपणे चेतन पवारांचं नाव असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
सर, एकंदरीत बिहारचा निकाल पाहिला असता संपूर्ण शहरामध्ये अं, भाजप हे शंभर टक्के शंभर मतांनी शंभर अं, सीटांनी पुढे येईल असा दावा करण्यात येतोय, याकडे कसं पाहताय?
कसं आहे बघा, बिहारचा परिणाम हा काय राज्यावर होऊ शकत नाही वेगवेगळ्या राज्यामध्ये. मग कर्नाटकाचा परिणाम महाराष्ट्रात का होऊ शकला नाही किंवा इतर का होऊ शकला नाही? वेगवेगळ्या राज्याचे वेगवेगळे भौगोलिक परिस्थिती असते. अर्थात हा निर्णय सर्वांना धक्कादायकच आहे. म्हणजे मला असं वाटते आमच्या सर्वांपेक्षा जास्त धक्कादायक नितीश कुमारजींनाही होता आणि भारतीय जनता पार्टीला पण होता. पण त्याचे विश्लेषण आता लवकरात लवकर होईल. पण निवडणुका कोणीतरी जिंकल्या म्हणजे त्याचा परिणाम काय दुसऱ्या राज्यावर होईल अशातला भाग नाही आणि महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकामध्ये अजिबात होणार नाही.
सर, येणाऱ्या निवडणूक लक्षात घेता काय रणनीती असेल पिंपरी चिंचवड?
हे आम्ही आता सर्वच आम्ही आजच बैठक घेतली, सर्वांशी विचारविनिमय करण्याचं काम केलं. आगामी काळामध्ये जे उमेदवार आहेत, योगायोगाने आमच्याकडे एकशे छत्तीस उमेदवारांनी आतापर्यंत मुलाखती देण्याचं काम केलेलं आहे. तर उत्साह आहे, पण उत्साहामध्ये अतिउत्साह राहता कामा नये. म्हणून प्रत्येक प्रभागावाईज आम्ही सर्व आज चर्चा केली. प्रमुख चेहरे लक्षात ठेवून त्यांच्या प्रभागाच्या माध्यमातून आगामी काळामध्ये त्या त्या भागामध्ये त्या प्रभागामध्ये त्यांनी नेतृत्व करून उमेदवाराची जमवाजमवी केली पाहिजे, पुढाकार घेतलं पाहिजे. आणि ते झाल्यानंतर महाविकास आघाडीवरती कुठचे सीट्स मागायचे, कुठचे आपण सोडायचे, कशा प्रकारे रणनीती करायची, या सर्व गोष्टीची चर्चा आम्ही करणार.
खरंच चांगला दिवस आहे. खरं तर मी मागाशी सांगितलं की T P L ही संकल्पना ज्यावेळेस आमच्या मनात आली, पूर्वीचा काळ जर पाहिला आपण तर ताथवडे आणि पुनवळे ह्या ग्रुप ग्रामपंचायती एकत्र होत्या, परंतु कालांतराने ताथवडे ग्रामपंचायत सेपरेट झाली, पुनवळे ग्रामपंचायतीचा कारभार सेपरेट चालू लागला. आणि वाढत्या शहरीकरणापासून जर आपण पाहिलं तर दोन्ही गावांमध्ये वेगवेगळ्या सोसायटीज तयार होत आहेत, नवनवीन लोक राहायला येत आहेत, यांचे कुठं ना कुठं ऋणानुबंध एक व्हायला पाहिजे. आपण पूर्वीचा जर विचार केला तर गाववाले अशी एक पद्धत होती, गाववाले, आणि आता सर्रास आपण बघतो की अनेक लोक वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी राहायला येतात. तर गाववाला आणि बाहेरचा हा कुठेही भेदभाव न राहता सर्वांनी एकजुटीने, एक मनाने, शांततेने, संयमेने या ठिकाणी राहावं यासाठी मी व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने केलेला एक छोटासा प्रयत्न आहे.
T P L हे नाव का दिलं आपण?
टी पी एलचा फुल फॉर्म होतो ताथवडे पुनवळे प्रीमियर लीग.
काय या मागचा उद्देश?
सर, या प्रीमियर लीगचं स्वरूप काय असणार आहे, बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे आणि किती खेळाडूंचा सहभाग?
बक्षिसाचं स्वरूप बक्षिसाचं स्वरूप जर आपण पाहिलं तर पुरुष पुरुष संघासाठी आणि स्त्रिया संघासाठी, म्हणजे लेडीज टीमसाठी आणि जेंट्स टीमसाठी सेपरेट सेपरेट बक्षीस ठेवलेले आहेत. पुरुष संघासाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सेकंड पारितोषिक ठेवलेलं आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर आणि थर्ड पारितोषिक ठेवलेलं आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. तसेच महिलांसाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, द्वितीय पारितोषिक ठेवलेलं आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि तृतीय पारितोषिक ठेवलेलं आहे तेहतीस हजार तीनशे तेहतीस आणि महिलांसाठी चौथं बक्षीस सुद्धा ठेवलेलं आहे बावीस हजार दोनशे बावीस रुपये. सामन्याच्या लास्टला प्रत्येक प्रत्येक सामन्या प्रत्येक सामन्यानंतर ज्यावेळेस फायनलचं वेळ येईल, फायनलला आम्ही best of the bowler, best of the fielder, best of the batsman आणि best of man of the match हे सर्व पारितोषिक आम्ही ठेवलेले आहेत.
सर, अगदी एक शेवटचा प्रश्न असेल राजकीय स्वरूपाचा. आज या उपक्रमातून तुम्हाला तुमच्या आमदारांनी, प्रवक्त्यांनी हिरवा कंदील दाखवला, काय भावना आहेत, काय वाटतं?
हा सर्वश्री निर्णय हा पक्षश्रेष्ठींकडे जातो. सचिन भोयर हे आमचे नेते आहेत आणि जर त्यांच्या मनात असेल आणि त्यांच्या इच्छा असेल तर त्यांनी बोललेलं निश्चितच कार्य पूर्ण होईल.